नमस्कार मित्रो, लग्नानंतर होईलच प्रेम या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ हा झोपलेला असतो तर काव्या ही अभ्यास करत असते. तर पार्थच्या घोरण्यामुळे काव्याला डिस्टर्ब होत असतो, त्यामुळे काव्याला त्रास होतो. तर काव्या ही पार्थला उठवत असते. पार्थ तू असा का घोरतोय असं ते बोलत असते, पण पार्थ हा गाढ झोपेत असतो, त्यामुळे तो उठत नाही. तर काव्या ही खूप त्रस्त झालेली असते, तिला त्या घोरण्याचा खूप त्रास होतो आणि तिच्या मनामध्ये वेदना होत असतात. तर ती पार्थला उठवते आणि सांगते की पार्थ तू रात्री एवढा उशिरा झोपला आणि सकाळपर्यंत घोरतोय, मी अभ्यास करते, मला त्रास होतोय. तर पार्थ बोलतोय हो का, कधीपासून अभ्यासाला लागली तू? आता अभ्यास केली म्हटल्यावर पार्किंगमध्ये आता मला जागा रिकामी करावी लागेल. तू उद्या कलेक्टर जर झाली तर तुझी गाडी तिथं पार्क करावी लागेल ना, असं पार्थ बोलत असतो. तर काव्याला या गोष्टीचा राग येतो. तर पार्थ बोलत असतो की उद्या जर दारात लाल दिव्याची गाडी जर आली तर तुझ्या लाल दिव्याच्या गाडीतनं मी फिरेन, कारण बायकोच्या गाडीमध्ये नवऱ्याला फिरायला हे भारी वाटतं, असं पार्थ बोलत असतो. तर काव्या ही रुसते. तर तेवढ्यात पार्थला शिंदेचा कॉल येतो आणि तो कॉल ऑफिसमधून आलेला असतो. तर पार्थ म्हणतो की ऑफिसमधून मला कॉल आला आहे, थांब थोडं मी बोलतो. आणि तो बोलतो की इतक्या लवकर ऑफिसमधून का कॉल आला? तर काव्या बोलते की इतक्या लवकर नाही, सकाळचे 10 वाजले. तर 10 वाजले ऐकताच पार्थ एकदम चिडतो आणि तो बोलतो की सकाळचे 10 वाजले आणि तू मला उठवलंसुद्धा का नाही, असं तो बोलत असतो. तर काव्या बोलते की मी तुला कसं उठवणार बरं, तू गाढ झोपलेला होता. तर पार्थ बोलतो की मी जरी गाढ झोपलेला असलो, तू मला उठवलं असतं तर तुझा अभ्यास पण झाला असता आणि मी लवकरसुद्धा उठलो असतो, असं पार्थ बोलत असतो. आणि तो नंतर बोलतो की तुला मला उठवायचं नव्हतं, त्यामुळे तू मला उठवलं नाही आणि आज मला जायला उशीर झाला. आता मी ऑफिसवाल्याला सांगतो की मी घरूनच वर्क फ्रॉम होम करणार आहे, असं तो बोलत असतो. आणि तो शिंदेला सांगतो की शिंदे, मी आज ऑफिसमध्ये येणार नाही, मला खूप उशीर झाला आहे, आज मी वर्क फ्रॉम होम करतो, असं तो बोलत निघून जातो. तर काव्या एकदम चिडलेली असते. आणि नंतर काव्या बेडजवळ जाते आणि ब्लँकेट गोळा करते आणि गोळा करता तिच्या मनामध्ये विचार येतो की या पार्थची ब्लँकेट मी का गोळा करते, तो येईल आणि करेल. आणि नंतर ती ब्लँकेट असंच हातातून सोडून येते आणि ते अभ्यासाला बसते. तर इकडे वसू रम्याला बोलते की रम्या, तू काल रात्री खूप भारी काम केलं, त्या कॉफीमध्ये झोपेचं औषध घातलं, आतापर्यंत काव्या ही झोपलेली असेल आणि तू आता पार्थसोबत लगेच ऑफिसला जा, असे ते विचार करत असतात. तर इकडे नंदिनी ही डोसा बनवत असते. तर डोसा बनवत असताना तिच्याजवळ मानिनी येते आणि नंदिनी ही खूप शांत असते. तर मानिनी बोलते की नंदिनी, तुम्ही जेव्हा फ्लॅटवरती गेला तेव्हापासून खूप शांत शांत आहेत, तुमच्या दोघांमध्ये काही जिव्हाळा राहिलेला नाही, आता पहिल्यासारखा जिव्हाळा तुमच्यामध्ये काही दिसत नाही, असं मानिनी बोलत असते. तर नंदिनी बोलते की मानिनी आई, बुद्धिबळाच्या खेळामध्ये वजीर जरी नसला तरी राजा हा आपला गेम्स पुन्हा चालू ठेवत असतो, पण या खेळामध्ये राजाच नाही आहे, मग कसं गेम चालणार, असं ती बोलत असते. तर या बोलण्याच्या मानिनीच्या मनावरती खूप आघात होतो आणि ती विचार करायला लागते. आणि नंदिनी सांगते की काय सांगू, माझा राजाच माझ्या तावडीत नाही आहे, असं ती बोलत असते आणि मानिनीच्या मनामध्ये खूप वेदना होत असतात. तर इकडे जीवाला त्याचा काका समजावत असतो आणि तो सांगतो की जीवा, तू त्या दिवशी फ्लॅटवरती गेला त्यामुळे सगळ्यांना खूप त्रास झाला आहे, तू जरी त्या दिवशी गेला असला पण तू मनाबदलून काव्याला विसरू शकलेला नाही. आत्ता तू किती दिवस तिला लक्षात ठेवणार आहे? ती तर आता दुसऱ्याची बायको आहे. तुला आता स्वतः सावरून घ्यावं लागेल. आणि जीवा बोलतो की काका मी लवकरच सावरेल, पण इतक्या लवकर कसं? आता फक्त एक महिना झालाय, अजून मला थोडे दिवस हवेत असं तो बोलत असतो. पण त्याचा काका त्याच्यावरती चिडतो. तर जीवाला या गोष्टीचा राग येतो. तर इकडे मानिनी चहा देते, तर तेवढ्यात रम्या येते आणि रम्याला बघून मानिनी बोलते, की रम्या तू तयार झालीस, आता ऑफिसला जायचं आहे ना? तर तेवढ्यात रम्या बोलते की हो, आता मी पार्थसोबत ऑफिसला जाणार आहे. तर तेवढ्यात काव्या येते आणि काव्या बोलते की पार्थ आज ऑफिसला जाणार नाही, तो वर्क फ्रॉम होमच करणार आहे. हे ऐकून रम्याला खूप दुःख होतं आणि ते बोलते आणि तो मोठ्या आवाजात बोलते की काय आज पार्थ का येणार नाही? तर काव्या बोलते की तो आज उशिरा उठला, तो रात्री लवकर झोपला होता पण त्याला लवकर जाग आली नाही, त्यामुळे तो आज ऑफिसला येणार नाही असं तो बोलत असतो. तर तेवढ्यात रम्या बोलते की आज ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे. तर काव्या बोलते की आज ती महत्त्वाची मीटिंग पार्थ घरातूनच अटेंड करणार आहे, तो व्हिडिओ कॉलनुसार त्या मीटिंगमध्ये जॉईन होईल असं ती बोलत असते. तर रम्या बोलते की तू असं मला का सांगते? तर काव्या बोलते की मी स्वतः सांगत नाही, पार्थने मला तुला सांगायचं सांगितलं, त्यामुळे मी तुला सांगायला आले असे काव्या बोलत असते. आणि रम्याला या गोष्टीचा त्रास होतो आणि ती बोलते की काल मी कॉफीमध्ये झोपेची पावडर टाकली होती, पण ती कॉफी कोणी पिली काय माहिती. तर तेवढ्यात काव्या बोलते की काल रात्री पार्थने 2 कप कॉफी पेली, त्यामुळे तो गाढ झोपलाय, आत्ता उठला, त्यामुळे आता मला काही समजत नाही त्याला काय झालं आहे ते. तर रम्याला त्याचा प्लॅन त्याच्यावरतीच उलटलेला दिसतो आणि रम्या रागाच्या भरात तिथून निघून जाते. तर तेवढ्यात मानिनी उठते आणि काव्याला बोलते की मी तुला कॉफी बनवून देते, तू हा चहा जीवाच्या रूममध्ये घेऊन जा. तर तेवढ्यात काव्या बोलते की मी जीवाच्या रूममध्ये हा चहा का घेऊन जाऊ असं ती बोलत असते. तर मानिनी बोलते की तू हा चहा त्याच्या रूममध्ये घेऊन जा. तर काव्याला या बोलण्याचं खूप वाईट वाटतं आणि ती विचार करत असते पण की जीवाच्या रूममध्ये काही जात नाही. आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.